ये घरी फोन आहे का? हा, एखाद दिवशी. हाय हॅलो, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी ज्योती, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. आणि आमचा एवढा मेकअप करून तुम्हाला कळलेच असेल, तर आम्ही चाललोत आता लग्नाला बाहेर. तर कुठे जाणार आहेत तर पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. आणि माझं माहेरच आहे तिकडं, तर तिथंच आसपास आहे गावामध्ये. तर बघूया आता कसं होतंय काय. तर आम्ही तर झालो तर रेडी आणि लाडू पण तिकडं. एक शांत बस. तर बघा आमचा असा लुक झालाय आणि हजबंडचा बघा आमच्या अगोदर आवरलंय. होय, त्यांचा आवरायला खूप वेळ लागतो, कारण
हो. तुमचं होस तर बसा लागतंय ना.
आमच्यापेक्षा त्यांचं जास्त असतं आवरायचं.
हो, तुमचं मेकअप होस तर आम्हाला गप बस लागतंय. नाही कंगवा भेटत नाही तेल भेटत.
हा का?
मग जेव्हा होईन तेव्हा मग शेवटी बसायचं नटत.
हा हा का? सो चला मग आता आम्ही चाललोय तर कुठे कसं लग्न होणार आहे आणि असंच व्लॉग. 1 वाजले आणि ह्यांचं आता मी कुलूप लावते. काय
ऑनलाईन आलं
कोणतं घ्यायचं?
ते
हे पण मस्त वाटत.
तर काढून सुटून आलो. चला आपलं
चला.
मग काहीतरी थोडं वेगळं यायला पाहिजे. त्याला कट दाखवते दुसरं.
तर ना जाता जाता माझं माहेरच लागतं अगोदर आणि मग नंतर ते गाव येतं लग्नाचं. तर म्हटलं जावा म्हणजे मम्मी पप्पाला पण भेटून होईल आणि माहेराला पण जाणं होईल, बसणं बोलणं. पण आम्ही आता डायरेक्ट लग्नामध्येच चाललोय, कारण मग तेवढा टाईम नव्हता. आणि मग लग्न झाल्याच्या नंतर मग मम्मीच्या घरी जाईल, मी तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. तर माझी फ्रेंड आहे, तर तिच्या भाचीचं लग्न आहे. तर माझं माहेर आणि तिचं गाव म्हणजे जवळजवळच आहेत. तर आम्ही एकाच वर्गामध्ये होतो शिकायला. तर मग आम्ही आलो लग्नाच्या ठिकाणी आणि ते मंडपाचं बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर खूप छान डेकोरेशन केले आणि लग्न लागायला पण अजून वेळ होता, तोपर्यंत आम्ही येऊन बसलोय. आणि असंच कनेक्ट राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि मग नंतर लग्न हे सगळं झालं मग मी मम्मीच्या घरी जाणार आहे, तर तिथलचं पण तुम्हाला व्ह्यू दाखवते. सो असंच कनेक्ट राहा.
नारायण महाराज सोळंके सर यांचा सत्कार संपन्न होतो.
काय?
श्रीमान मनोजजी भोसकर साहेब यांनीही मंचाकडे यावं, आपला सत्कार संपन्न होईल. त्याचबरोबर श्रीमान अंगद दादा माने यांना विनंती आहे, कृपया आपण.
भालेराव सर, भालेराव सर इकडे. हा, जेवण घेतल्याशिवाय कुणी नाही नका.
या जेवण करा म्हण. हो चला, अजून भात यायचा बाकी आहे. <laughs> खूप भूक लागली, जेवण करून घेतो आता. ही माझी फ्रेंड आहे, <laughs> छान दिसायली सा. <laughs> चला मग ये घरी, फोन हे करणार.
हा, एखाद दिवशी येईन आता.
हा हो, बरं बरं हो.
हा, सरकडे नंबर, मग तुझा नंबर दे.
आता जेवण हे झालंय आणि आता चाललो मम्मीकडे जातो आता मम्मीच्या घरी. चला, आणि मग बीडला पण जायचंय, तर तिकडं मंडप व्हिडिओ घे का तुझं नाही. लाडकी घे ना हातामध्ये. हाय चला, हे पकड ना त्या शाळ्यांना.
भेट घे, आकाश भेट घे आता.
आता चला.
भेट घे रे, भाव आहेत ना, घेतली भेट घ्यायची.
होय, काय झालं जावई आलेत आता. आलात काय, बसलात निवांत सासरवाडीला? होय, म्हणत होतात ना बिर्याणी बनव बिर्याणी, आता बिर्याणी करायला लागले बघा.
नको, घरचे चांगलं लागत मला.
काय झालं सासरवाडीला राहिलात म्हणून? होय, गपचूप झोपा आता. बघा कसे जावई.
तर मी आले आता माहेरी आणि मम्मी त्या म्हणाल्या तर राहा राहा, आता वाजले तो 5 वाजलेत, तर तरी पण उशीरच होणार आहे घरी जायला. तर आता म्हटलं आता मुक्कामच करावा आणि उद्या लवकर मग चहा प्यायला की निघायचं. सो आता आम्ही मुक्काम <laughs> केलाय आज सासरवाडीत. बघा आहे ह्यांची सासरवाडी.
नाही नाही, दोनच मला सासू.
हा का?
दुसरी करायची.
<laughs> दुसरी करायची नाही भेटायची, राहू द्या, कॅन्सल करा. नाही. सो चला मग, चला आता मी स्वयंपाक बनवते तुम्हाला बिर्याणी छान छान आहे ना. झोपा ना जरा, फ्रेश राहा ना म्हणते न काय जावं आहेत.
हा,
<laughs> चला
क्रीम नाही आणली.
तरी गोरे दिसतात.
त्यापेक्षा गोराच आहे बघ.
हा का? हा ना, तेच म्हणलं.
फिल्टर लावलं असतं.
<laughs> मी काळं फिल्टर लावलं बघा.
मला का फिल्टर लावलं मुद्दा म्हणून.
<laughs> तुम्हाला काळं फिल्टर आणि मला गोरं फिल्टर लावलंय. हा बघा जावई झोपा आता, जाऊया आजचे दिवस.
चला वर जाऊ, फोटो काढत बसतो आता.
चला. <laughs> आका काय करती? राहू दे, मी सोलते लसूण.
सोडी ते
<laughs> व्हिडिओ काढते.
फोटो काढते काय बाय?
हे बघा बिर्याणी आता करायची. होय आका?
आकाला फेमस आहे.
<laughs> आका फेमस होईल ना मग.
काय आकाचा अवतार आहे मग कशाला?
<laughs> हा का?
काय तर काय करायचं म्हाताऱ्या माणसाचं.
हो जाऊ दे, आहेस ना अजून चांगली. <laughs>
नाही काही नाही, आता जरा पायानेच गळते चालताना.
हा का? बर बर.
माझं दोनदा इथूनच गोळ्या आणल्यात मी.
जेवण करीत जा.
आता तिकडे येईल आणि डोळे तपासीन,
हो हो, ये घरी मग. हो हो.
ऑपरेशनाला आलेत का म्हणे.
<laughs>
एक.
मामा तुला चारायची.
बघा स्वप्नाची फ्रेंड पण आली. स्वप्नाच्या आली की
कितकं भारी. आम्ही भाजी बनवायची.
काय खेळ काढलास?
मम्मी, मामा ना आम्हाला पाणी घेऊन जायला, ह्याची भाजी बनवायची आम्हाला.
बंद कर चल. नाही नाही नाही, बंद कर चल. खाली बनव भाजी.
मग हे हे तर खाली न्यावं लागल.
ह्याची नाही, आपण खातो ती भाजी बनव चल. ते तुझ्या फ्रेंड सोबत खेळ ना.
ती नाही येत मला ह्याची.
बॅकग्राऊंड
चिंच खा.
लांब लांबून घेतो.
त्यांचे चाललंय फोटो. लय भारी फोटो आलाय. इकडं वरती आलोय मस्त आणि त्यांचं चाललंय फोटोशूट. हाय लाडू इकडे. तुला लाडू तर आल्यापासून खेळायला लागलाय मामाच्या गावाला.
आणि बघा मी कुठे चाललंय खाली.
कुठे लय झाडा चढलास काय?
आणि तिकडे बघा कितके मोठे झाड वाढलेत.
हा झाड, थांब झाड दाखवत आपण. बघ चिंचाचं झाड.
बघा तिथं तर लय मोठे आलेत.
हा.
ते काय जवळ असलं ना ते गेले होते.
आज ब्लॉग तर 1 मिलियन पर्यंत सबस्क्राईब करा ना प्लीज. हा बाय.
काढायचं का? चालेल, काढ बरं.
लाडू चिंच
दोन मध्ये घ्या.
वा चिंच मम्मी आपल्या घरामध्ये लयचं
दोन मध्ये का वन एक
लावायला.
आणि नीट येवाला आहे ना, उन्हाळा सुरू झालं ना, एक दिवसांनी लगेच टाकी हे काढून खाली खाली.
हा. हो का? खा. <laughs> Good morning. बघा हे सकाळ सकाळ बाबाच्या रिक्षामध्ये.
आता पाच सकाळचा कसा वाटला?
मम्मी त्या गाय बघ ना, आम्हाला मारित शिंग मारित ते छोट्याला कवड.
ते पिल्ले. हा.
ओ साहेब,
ते बघ काहीतरी खातेत. <laughs> लय भारी दिसते हा.
ह्याने तर मला जोरात पार लावली होती. हिने लय जोरात पार लावली.
बघा आमची शेळ्या.
कशी मारायली बघा, कशी मारती.
हे इकडं बघ, इथलं बघ, इथलं बघ, इथलं बघ. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
चट चट चट.
बघ कसं मारित आहे, बघ कसं मारायला, बघ बघ कसं मारायला आपल्याला.
ए बाबा,
<laughs> तर आम्ही सकाळ सकाळीच उठलोत.
देवदूत, ए देवदूत, दूध.
आता आम्हाला जायचंय बीडला. 8 साडेआठ वाजता जायचंय आम्हाला बीडला. तर बघा हे
बघा ही शेळी कशी मारते आम्हाला एक. ही इकडे
पळायली, कशी पळायली. चल चल चल,
कुठं पळाली,
बघ लाडू.
कुठं पळाली बघ कशी मारते ही. मला पण मारते बाबा ही. हिने मला
लाडूला पण लय मारला होता है ना.
जाताना पावर मारली होती. काय गे येडे. बघा ही एक हिची मम्मी कशी गता गता.
तर आम्हाला ना ॲनिमल खूपच आवडतात आणि हे लेकरं सकाळी चहा प्यायलं कीच इकडे यांच्या बाहेर खेळायला आले ह्या पिल्लांसोबत. आणि पिल्ले पण एवढे भारी आहेत ना, तर खूप खेळत होते आणि मारत पण होते. आणि मला पण खूप आवडतात ॲनिमल. सो ह्या लग्नाच्या निमित्ताने तरी मला एक दिवस राहायला भेटलं, एक रात्र मुक्काम केला आम्ही. तर आता आम्ही आता चहा पाणी व नाश्ता वगैरे करून आता बीडसाठी निघतो. तर स्वप्नाच्या लाडूला पण स्कूलला जायचं आहे. सो चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट एका छानशा ब्लॉगमध्ये. सो चलो, बाय.